नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या अठ्ठावीस सप्टेंबर उद्या आलेली आहे सर्वात महत्त्वाची ही इंदिरा एकादशी आपल्या श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी पितराचे तर्पण व पिंडदानसुद्धा केले जाते. हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूबरोबरच आपल्या पितरांसाठी समर्पित असतो, कारण या दिवशी जे व्रत केले जातात ते व्रताचं जे संपूर्ण फळ आहे ते आपल्या पितरांना समर्पित राहते. इंदिरा एकादशीचं जे व्रत आपण करत असतो त्या व्रताचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्या पितरांसाठी समर्पित होत असते. म्हणून या दिवशी जर तुम्ही हे व्रत करत असाल तर भगवान विष्णूबरोबरच तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आपल्या पितरांचे व सर्व देवदेवतांचे या दिवशी तेच एकटवलेले असतात. म्हणून एकादशीचं व्रत केल्याने आपल्या पितरांचा आपल्याला मोक्ष प्राप्त मिळत असते, आशीर्वाद प्राप्त करून मिळत असतो. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो, तसेच हजारो वर्षाच्या तपश्चर्येचे शुभफळ आपल्याला प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्यासोबतच कन्यादान केल्याचे पुण्यफळ तुम्हाला लाभेल. भगवान विष्णूंची पूजा केल्याने सात पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्ती मिळत असते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी इंदिरा एकादशी व्रत केले जाणार आहे. इंदिरा एकादशीचे व्रत हे अत्यंत शुभ आणि योग्य मानले गेले आहे. या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूसह पितरांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या एकादशीच्या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये व एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायला व ब्राह्मभोजन घालायला खूप महत्त्व दिले जाते व या दिवशी तीळ दान आवर्जून करावे. त्यामुळे काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. म्हणून अत्यंत शुभ दिवशी आपल्या जीवनातील ग्रहदोष, वास्तुदोष, शनिपीडा, शत्रुपीडा दूर होण्यासाठी चिमूटभर काळे तीळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णूबरोबरच भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. चिमूटभर काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी तिथी आहे ही अतिशय शुभ मानली जाते. आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये शनिदोष आहे तो संपत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये जे कालसर्पदोष आहे तो संपत नसेल तर आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळ ते संध्याकाळ वाजेपर्यंत कधीही शनिवारच्या दिवशी करू शकता, कारण शनिवारचा हा दिवस साक्षात श्रीहरी भगवान विष्णू त्याचबरोबर जे आपले शनिदेव आहे, मारुती आहे, त्यांना समर्पित असतो. शनिवारच्या दिवशी जे काही उपाय केले जातात त्याचं शाश्वत फळ आपल्याला प्राप्त होत असते. कोण कोणत्याही संकटावर आपल्याला मात करता येते. ही जी तिथी आहे ही अत्यंत शुभ तिथी आहे. घरातील गरिबी दूर करण्यासाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी, आपल्या घराची, पतीची, मुलाची प्रगती भरभरून होण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. त्या दिवशी बरेच जण पवित्र गंगेमध्ये स्नान करतात. पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्या जीवनातील कोणतेही संकट विघ्न दूर होतात. तर पहा, आपल्याला उपाय कसा करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी शनी मंदिरामध्ये जायचा आहे. तिथे एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि शनी मंदिरामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर अकरा इथे आपल्याला रुईच्या पानाचा हार शनी मंदिरात शनिदेवाला अर्पण करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष हा कमी होतो व शंभर पिढ्यांना लागलेला पितृदोषसुद्धा कमी होतो. व त्याचबरोबर आपल्याला मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर, शनिदेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जे काळे तीळ आहे ते सोबत घेऊन जायचे आहे. तुपाचा दिवा घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाची फुले घ्यायची आहेत आणि शुद्ध जल आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे. उत्तर दिशेला उभे राहायचे आहे आणि त्यानंतर शुद्ध जल अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर जे आपण पंचामृत आणलेलं आहे, कच्चे दूध आणलेले आहे, तर ते अर्पण करत आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र चालू ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी परत जल अर्पण करायचं आहे आणि जो दिवा लावलेला आहे तुपाचा त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि सर्वात प्रथम दिवा लावून आपल्याला ही पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील शनिदोष, वास्तुदोष, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये संकट असेल ते सुद्धा कमी होत असतात. कारण शनिदेवाची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील शनिदोष हा कमी होतो आणि भगवान शिवशंकर यांच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण केल्याने आपल्या जीवनातील कालसर्पदोष असेल, इडापिडा असेल, साडेसाती असेल किंवा प्रखर पितृदोष असेल किंवा शंभर पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तो कमी होत असतो. साक्षात शिवशंकर यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर आपल्याला विधिवत पूजा झाल्यानंतर पांढऱ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरकडे आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे.
असे हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व साडेसाती कमी होते, शनिदोषसुद्धा कमी होतो, आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा त्रास असेल तो सुद्धा कमी होत असतो. नंतर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर तिथे आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि आपल्याला हा दिवा दोन वातीचा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करून ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला हात लावायचा आहे. हात लावून आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून पिंपळाच्या झाडाखाली आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी हवी असेल, जी काही तुमच्या घरामधील दारिद्र्य दुःख आहे ती निघून आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करावी असं तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बोलायचं आहे. कारण पिंपळाच्या झाडावर साक्षात ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेवांचा वास असतो, मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व कायमचे दूर होतो व पितरांचा भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ.